आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. सोन्याचे सुपुत्र, अभ्यासू व्यक्तिमत्व, निसर्गप्रेमी व विद्यार्थीप्रिय शिक्षक माननीय श्री फत्तूसो नदाफ सर यांची सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेच्या व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक मनपूर्वक अभिनंदन अभिनंदन. आपल्या कार्यातून शिक्षकांच्या अपेक्षा व विश्वास यांना नक्कीच न्याय मिळेल याची खात्री आहे. शुभेच्छुक श्री श्रीशैल मुचंडी सर, मुख्याध्यापक आणि सौ प्रतिभा कराजनकी मॅडम, जिल्हा परिषद प्राथमिक विवेकानंद वस्ती, कन्नड शाळा, सोन्याळ, तालुका जत. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.